पंढरपुरात रस्त्यावरच्या खड्ड्यात पेटवल्या मेणबत्त्या, महर्षी वाल्मिकी संघाचं अनोखं आंदोलन.
पाणी तुम्ही इकडे या. लावलेलं करा तिकडे. खड्डा पडेल. पंढरपुरात पडलेले खड्डे, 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 रस्त्याचे पडलेले खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे. असं लावले. गोट्यात उचलले ते लावा. घ्या. पडलेले खड्डे, पडलेले खड्डे, पडलेले खड्डे, पडलेले खड्डे, पडलेले खड्डे, पडलेले खड्डे, हे खड्डे, हे खड्डे, पडलेले खड्डे. बाप्पा नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता या पंढरपूर शहर आहे, तीर्थक्षेत्र आहे, लाखो करोडो भाविक ह्या पंढरपूर शहरामध्ये रोज रोज ये जा करत असतात. पण ह्या पंढरपूर शहरातल्या रस्त्याची दुरावस्था फार झालेली आहे. पूर्ण अक्षरशः अख्खा पंढरपूर जे आहे, जे रस्ते आहेत त्याची चाळण अक्षरशः पंढरपूर शहरात झाली आहे. हे निष्क्रिय प्रशासन आहे, निष्क्रिय अधिकारी आहेत, निष्क्रिय ठेकेदार आहेत. त्यांच्या ह्या कर्मामुळं आज पंढरपूरकरांना व येणाऱ्या भाविकांना ही अशी या मेणबत्त्या लावण्याची वेळ आली आहे. कारण पाणी साठले, खड्डा पडलेला आहे, भाविकाला येणाऱ्या नागरिकाला खड्डा दिसत नाही, म्हणून आम्ही आमच्या सगळ्या ह्या मित्र कंपनीच्या वतीनं, समूहाच्या वतीनं आम्ही मेणबत्ती लावून शासनाचा प्रतिकात्मक निषेध केलेला आहे. कारण मेणबत्ती लावल्यामुळं येणाऱ्या भाविकांना आणि येणाऱ्या अधिकाऱ्यांना तरी हे खड्डे दिसावे आणि एखाद्या भाविकाचा, एखाद्या नागरिकाचा जीव वाचावा अशी मागणी आम्ही ह्या माध्यमातून करतोय. येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिकेनं, प्रशासनानं, सार्वजनिक बांधकाम विभागानं ह्याची गंभीर दखल नाही घेतली तर लोकशाही मार्गानं आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.